मुंबई उच्च न्यायालयामध्ये भरती निघाली आहे. तर याच्यामध्ये पदं जर पाहिलं, शिपाई, हमाल, वाहन चालक, लिपिक, स्टेनोग्राफर आणि अशी पदं असणार आहे. एकूण पदं असणार आहे 2331. नोकरीचे ठिकाण असणार आहे मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. एकूण वेतन असणार आहे 16,000 ते 1.5 लाखापर्यंत. पिऊन आणि हमालसाठी 7वी पास असणं आवश्यक आहे. ड्रायव्हरसाठी LMV licence असणं आवश्यक आहे. 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. ड्रायव्हिंग रेकॉर्ड तुमचा स्वच्छ असणं आवश्यक आहे. त्याचप्रकारे वाहनाची दुरुस्ती व मेंटेनन्सची माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि उमेदवार शारीरिकदृष्ट्या फिट असणं आवश्यक आहे. लिपिक पदासाठी पदवी असणं आवश्यक आहे. कोणतेही कायद्याची पदवी जर असेल तर पहिलं प्राधान्य दिलं जाणार आहे. इंग्रजीमध्ये टायपिंग तुमची टेस्ट होणार आहे. ठीक आहे. स्टेनोग्राफर लोअर ग्रेडसाठी पदवी असणं आवश्यक आहे. 3 वर्ष स्टेनोग्राफीचा अनुभव असल्यास तुम्हाला सूट देखील मिळणार आहे. कायद्याची पदवी असेल तर प्राधान्य दिलं जाईल. इंग्रजीमध्ये तुमची टायपिंगची टेस्ट होणार आहे. स्टेनोग्राफर हायर ग्रेडसाठी पदवी आवश्यक आहे आणि जर किमान 5 वर्षाचा तुम्हाला लोअर ग्रेड ते काय स्टेनो म्हणून अनुभव असणं आवश्यक आहे. कायद्याची पदवी असेल तर प्राधान्य दिलं जाईल. इंग्रजीमध्ये तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे 100 शब्द प्रति मिनिट. ठीक आहे. वयोमर्यादा पाहिली तर स्टेनोग्राफर जे काय लोअर आणि हायर ह्याच्यासाठी किंवा ड्रायव्हरसाठी ओपनसाठी 21 ते 38 व इतर कॅटेगरीसाठी 21 ते 43 वय असणार आहे. ठीक आहे. त्याचप्रकारे क्लार्क, पिऊन, हमाल हे जे असतील ह्याच्यासाठी ओपनसाठी 18 ते 38 व इतर कॅटेगरीसाठी 18 ते 43 वय इतका असणार आहे. वेतन पाहिलं पिऊन आणि हमालसाठी 16,000 ते 52,000, ड्रायव्हरसाठी 29,000 ते 92,000, क्लार्कसाठी 29,000 ते 92,000. त्याचप्रकारे स्टेनो ह्याच्यामध्ये लोअर जे काय असतील ह्याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंत असणार आहे, 50,000पासून 1.5 लाखापर्यंत आणि हायर जे असतील ह्यांना 56,000पासून 1,77,000पर्यंत. परीक्षा शुल्क 1,000 असणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची दिनांक 15 डिसेंबर 2025 पासून सुरू होणार आहे आणि ऑनलाईन करण्याची अर्ज दिनांक शेवटची जी 5 नोव्हेंबर 2026 असणार आहे. ह्याची अधिकृत PDF तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर बघा, आपला अधिकार चॅनल आहे, इथे बघा निळ्या कलरची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं. तुम्ही आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन होता, तिथे मी तुम्हाला या भरतीची अधिकृत PDF दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तसेच त्या ग्रुपवर जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर पोलीस भरतीच्या ज्या काही 100 मार्काची प्रश्नपत्रिका असेल, 50 मार्काची प्रश्नपत्रिका असेल, ती आपण मोफत तिथे देत आहोत. त्याचप्रकारे चालू घडामोडी देखील आपण देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तर या भरतीची अधिकृत PDF तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला मिळणार आहे. व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करण्यासाठी जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर आपला अधिकार इंस्टाग्रामला सर्च करा, स्क्रीनवर तुम्हाला मगाशी पाहिलंच, तिथे जाऊन त्या निळ्या कलरच्या लिंकवर क्लिक करा आणि जॉईन करा. तुम्ही मनापासून हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद. आपल्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा.